श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 10 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. राम ठेवील त्यात समाधान, हे खऱ्या भक्ताचे लक्षण जाण. श्रीराम जय राम जय जय राम. राम ठेवील त्यात समाधान, हे खऱ्या भक्ताचे लक्षण जाण. नसावे कशाचे ज्ञान, वाटावे सदा घ्यावे रामनाम. प्रपंची राखावे समाधान, हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण. डोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे ज्ञान, त्यांना लावावे नामाचे अनुसंधान. राम आणावा चित्ती, त्याचा प्रपंच करतो ही राखावी स्मृती. स्वार्थाहीन व्हावे आपण, ते होईल करता परमात्मा स्मरण. संधी साधून जो राहिला, तोच जगी धन्य झाला. नाटकात नट काम करी जैसे, आपण वर्तत जावे तैसे. राजा रंक होई जरी, तरी मी कोण हे जाणून राहे अंतरी. जग सज्जन दुर्जन मिश्रित, त्यातून शोधून काढावा औचित. जो लाभेल संगतीला, रामाचे प्रेम दुणावेल त्याला. द्वेष मत्सर अहंकार वृत्ती यांची न धरावी संगती. मानापमान करावे सहन, साक्ष ठेवून रामचरण. सर्व काही करावे, पण खरे प्रेम साधनावर असावे. अभिमान रहित राहावे, हेच शिष्याचे लक्षण जाणावे. राम व्हावा माझा, रात्रंदिवस काळजी ठेवीत जा. लक्ष ठेवावे संतांकडे, देह लावावा प्रपंचाकडे. गुणात उत्तम गुण, आपले कळावे अवगुण. अवगुण कळले ज्याला, तो सुधारण्याच्या मार्गाला लागला. प्रथम स्वाधीन करी आपले मना, सोडावा अहंभाव विषय वासना. काही पाहिजे हे न वाटावे मना, व्यवहारात असावे दक्ष. कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष. दुर्जनाची संगती तीच रामाला दूर करती. म्हणून मनासी धरावा सत्संग, रामाविण दुजा नसावा रंग. उदास व्हावे एकाच वेळी, केव्हा भेटेल वनमाळी. तळमळीचे मुख्य लक्षण, दुसरे विषयाची न व्हावी आठवण.
पतिव्रतेला पती जाण, तैसे साधकाला साधन जाण. मोहाला बळी पडणे याहून नाही दुजे लाजिरवाणे. विघ्न रामसेवेत भारी, तरी आपण सांभाळावे हाती घेऊन शिरी. रामाची सेवा हा जाणावा संसार, मग सुखाने करावा व्यवहार. देवास करावा नैवेद्य अर्पण, प्रसाद घ्यावा त्याचा आपण. चित्त ठेवावे रामापाशी, ध्यास असावा त्याचा अहर्निशी. गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास, हा ठेवावा विश्वास रामा कृपा करील खास. देहाने नाही करता आले, मन रामापायी गुंतवले. रामाने त्याचे कल्याण केले, राम ठेवील त्यात समाधान, हेच खरे भक्ताचे लक्षण जाण. भगवंता वाचून मनी न येऊ द्यावे काही, भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाही. आपण व्हावे रामाचे उदाहरण घालून द्यावे साचे. नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही, निर्हेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्मा राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा आपल्याला खऱ्या भक्ताचं लक्षण कोणतं याविषयी सांगतायत. आपण आपला सगळा अभिमान सोडून ज्यावेळी पूर्णपणे रामाचे होतो आणि रामच साऱ्याचा कर्ता करविता आहे आणि जे काही होते आहे ते त्याच्या इच्छेने होते आहे हे जेव्हा समजतो त्यावेळी आपण खरे भक्त होऊ शकतो. मुळात आपण विषयात अडकून राहतो. आपला प्रपंच हा व्यवहाराने करणं आवश्यक आहे, पण त्यातल्या विषयात अडकणं, या मायेत अडकणं यामुळे आपल्याला कधीही आपल्या भगवंताची प्राप्ती नाही होऊ शकत. त्यामुळे आपण पूर्णपणे भगवंतमय होणं आवश्यक आहे. आपला प्रपंच हा रामाचा समजून करावा, कर्तव्य बुद्धीने प्रपंच करावा, पण आपला संपूर्ण स्वाभिमान अभिमान हा रामाच्या चरणी अर्पण करावा. आपण पूर्णपणे त्याचे आहोत ही भावना दृढ करावी आणि मुळात ज्या परिस्थितीत मग आपल्याला राम ठेवेल त्या परिस्थितीत समाधानी वृत्ती राखावी आणि याद्वारेच आपण आपल्या भगवंताला प्राप्त करू शकतो आणि खऱ्या आयुष्यातलं समाधानही प्राप्त करू शकतो. महाराज म्हणतात की हे जग सज्जन आणि दुर्जन अशा साऱ्याच गोष्टींनी भरलेलं आहे, पण आपल्याला आपल्या भगवंतापासून जे दूर करतं ते कटाक्षाने टाळायला हवं आणि जे त्याच्याशी आपल्याला जोडून देतो त्याची वाढ करायला हवी. आणि हे अर्थातच केव्हा होईल, ज्यावेळी आपण आपल्या गुरुने दिलेलं नाम सातत्याने घेत राहू, अनुसंधान आपल्या भगवंताशी टिकवून ठेवू, त्याचवेळी हे घडू शकेल.
तसंच सगळ्यात मोठा जर गुण कुठला असेल तर महाराज म्हणतात की तो आपल्या स्वतःतले दोष ओळखणं, कारण त्यामुळेच मग आपण आपल्या स्वतःमध्ये सुधारणा करू शकतो. आणि म्हणूनच आपण सातत्याने आपला प्रपंच हा परमेश्वराच्या स्मरणात करणं आवश्यक आहे. जे काही होतं आहे ते त्याच्या इच्छेने होतं आहे आणि अशा पद्धतीने जर आपण आपलं साधन प्रेमाने केलं, सातत्याने केलं, चिकाटीने केलं तरच आपल्या भगवंताला आपण लवकरात लवकर सहजतेने प्राप्त करू शकतो. आपल्या मुखात नाम असावं आणि आपल्या हृदयात राम असावा, हे करूनच आपण आपल्या भगवंताची प्राप्ती निश्चितपणे करू आणि आपल्या आयुष्यातला आनंद, समाधान प्राप्त करू. हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.